नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, हरिणी अमरसूर्या. श्रीलंकेच्या नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर नुकतंच हरिणी अमरसूर्या या बनलेले आहेत बघा. या श्रीलंकेच्या एकूण 16व्या क्रमांकाच्या तर तिसऱ्या महिला पंतप्रधान बनलेले आहेत. कोण? हरिणी अमरसूर्या. आता आपण श्रीलंका या देशाबद्दल काही थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. श्रीलंका या देशाची प्रशासकीय राजधानी आहे श्री जयवर्धनपूर कोट्टे, तर आर्थिक राजधानी आहे कोलंबो. श्रीलंकेचे नुकतंच 9व्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत अनुरा कुमारा दिसानायके. श्रीलंका या देशाचं राष्ट्रीय चलन आहे श्रीलंकी रुपया आणि श्रीलंका या देशाचे सरन्यायाधीश आहेत सध्या जयंता जयसूर्या. भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान पालकची सामुद्रधुनी आहे बघा. या सामुद्रधुनीची रुंदी आहे 31 किलोमीटर. जगातील पहिल्या महिला पंतप्रधान ज्या आहेत तर या श्रीलंका देशाचेच बनलेल्या होत्या. त्यांचं नाव होतं सिरिमावो भंडारनायके आणि आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रीय क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे नवीन महासंचालक डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, आलोक रंजन. राष्ट्रीय क्राईम रेकॉर्ड ब्युरो यालाच आपण काय म्हणतो? NCRB, national crime record bureau याचे नवीन महासंचालक कोण बनलेले आहेत? आलोक रंजन हे बनलेले आहेत बघा. या NCRBची स्थापना 11 मार्च 1986 रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्या नवीन महासंचालक कोण बनलेले आहेत? आलोक रंजन. NCRB जी आहे तर ती गृह मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली काम करत असते. सध्या आपले केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित शहा. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनलेले आहेत नुकतंच Anurag Garg. Narcotics control bureau किंवा यालाच आपण काय म्हणतो? NCB. NIA म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्थेचे नवीन महासंचालक बनलेले आहेत आपल्या महाराष्ट्राचे सदानंद दाते. तर ज्याला आपण रॉ म्हणून ओळखतो, रिसर्च अँड अनालिसिस विंग, याचे महासंचालक आहेत सध्या रवी सिन्हा. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, भारतातून सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयात करणारा देश डॅश डॅश हा बनला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, आर्मेनिया. आपल्या भारतामधून सर्वाधिक मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्र आयात करणारा देश कोणता बनलेला आहे? तर आर्मेनिया हा देश बनलेला आहे. या देशाची राजधानी आहे एरेवन आणि राष्ट्रीय चलन आहे आर्मेनियन ड्रम. राष्ट्रीय चलन कोणतं आहे? तर आर्मेनियन ड्रम.
जगात शस्त्रास्त्रांचा सर्वात मोठा निर्यातदार देश आहे अमेरिका. जगभरातील देशाकडून मागवली जाणाऱ्या एकूण शस्त्रास्त्रांच्या 40% शस्त्रास्त्र जे आहेत तर ते एकट्या अमेरिका या देशाकडून पुरवली जातात. आणि अमेरिका या देशाकडून सर्वाधिक शस्त्रास्त्रांची खरेदी जी आहे तर ती सौदी अरेबिया देश करतो. अमेरिका या देशाकडून सर्वाधिक मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्रांची खरेदी कोणता देश करतो? तर सौदी अरेबिया. जगामध्ये शस्त्रास्त्रांच्या सर्वात मोठ्या निर्यातदार देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे रशिया. रशिया हा देश जगभरामध्ये एकूण जे शस्त्रास्त्र आयात केली जातात तर त्यापैकी 16% शस्त्रास्त्र रशिया या देशाकडून पुरवली जातात. चौथ्या क्रमांकावरती आहे फ्रान्स. फ्रान्स या देशाकडून जगभरामध्ये 11% शस्त्रास्त्र पुरवले जातात. आणि आपला भारत देश जो आहे तर तो या फ्रान्स देशाचा सर्वात मोठा खरेदीदार देश आहे शस्त्रास्त्रांचा. पाचव्या क्रमांकावरती आहे चीन. चीन या देशाकडून 5% शस्त्रास्त्र जगभरामध्ये पुरवली जातात. प्रश्न क्रमांक 4, 61वी दुलीप ट्रॉफी 2024चे विजेतेपद डॅश डॅश या संघाने पटकावले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, इंडिया ए. 61व्या दुलीप ट्रॉफी 2024चं विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? तर इंडिया ए संघाने पटकावलेलं आहे बघा. 5 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2024 दरम्यान ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये यावर्षी एकूण 4 संघ सहभागी झालेले होते. यामध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे इंडिया ए संघाने, तर उपविजेतेपदी राहिलेला आहे इंडिया बी संघ. या स्पर्धेमध्ये प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा पुरस्कार इंडिया सी संघाच्या अंशुल कंबोज यांना देण्यात आलेला आहे, तर प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार इंडिया ए संघाच्या शाश्वत रावत यांना देण्यात आलेला आहे. या स्पर्धेची सुरुवात म्हणजेच पहिली स्पर्धा जी आहे तर ती 1961-62 साली आयोजित करण्यात आलेली होती बघा. आपल्या भारताचे माजी क्रिकेटपटू जे आहेत दुलीप सिंहजी यांच्या नावावरून या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली आहे. कधी? 1961-62 साली. आणि या स्पर्धेचं आयोजन BCCIकडून केलं जातं. प्रश्न क्रमांक 5, एकलव्य पुरस्कार 2024 डॅश डॅश यांना जाहीर झाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, प्रत्याशा रे. ओडिसा राज्याचे जलतरणपटू जे आहेत प्रत्याशा रे यांना 2024 साठीचा एकलव्य पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. या पुरस्काराची सुरुवात 1993 साली करण्यात आलेली आहे आणि या पुरस्कारामध्ये 7 लाख रुपये रोख पारितोषिक दिलं जातं. हा जो पुरस्कार आहे एकलव्य पुरस्कार तर तो ओडिसा राज्याचा प्रतिष्ठित खेळ पुरस्कार आहे बघा. आणि यामध्ये यावर्षी धावपटू दोंडापती जयराम आणि बॅडमिंटनपटू तन्वी पात्री यांना देखील 1.5 लाख म्हणजेच 1.5 लाख रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. कोणाला? दोंडापती जयराम आणि तन्वी पात्री यांना. आता आपण जे ऑप्शन क्रमांक 4 वरती दिलेले आहेत प्रशांती राम, तर यांच्याबद्दल आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेलीच आहे. 2024चा सिंगापूर साहित्य पुरस्कार जो आहे तर तो प्रशांती राम यांना देण्यात आलेला आहे बघा, यांच्या 9 यार्ड साडी या इंग्रजी कादंबरीसाठी. प्रश्न क्रमांक 6, गामा इंटरनॅशनल फायटिंग चॅम्पियनशिपमध्ये मिश्र मार्शल आर्ट्स लढत जिंकणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू डॅश डॅश हा ठरला आहे.
उत्तर ऑप्शन क्रमांक 1, संग्राम सिंग. गामा इंटरनॅशनल फायटिंग चॅम्पियनशिपमध्ये मिश्र मार्शल आर्ट्स, याला आपण काय म्हणतो? MMA लढत, तर हा जिंकणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू कोण ठरलेला आहे? संग्राम सिंग. यांनी 90 सेकंदाच्या वेगवान लढतीमध्ये पाकिस्तानच्या प्रतिस्पर्धी अली रजा नसीर यांचा पराभव केलेला आहे. आणि याबरोबरच हा विजय जो आहे तर तो त्यांनी 93 किलो वजनी गटामध्ये मिळवलेला आहे बघा. आणि 93 किलो वजनी गटामध्ये आपल्या भारतीय खेळाडूकडून नोंदविलेला हा आत्तापर्यंतचा सर्वात जलद विजय आहे, म्हणजे सर्वात वेगवान विजय आहे. यांनी हा विजय 90 सेकंदामध्ये मिळवलेला आहे. आता जे आपण ऑप्शन क्रमांक 3 वरती दिलेले आहेत अमन सेहरावत, तर नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे 2024ची, तर यामध्ये अमन सेहरावत यांनी 57 किलो वजनी गटामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. अमन सेहरावत कोणत्या राज्याचे आहेत? हरियाणा राज्याचे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र राज्याच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, मुस्ताक अंतुले. महाराष्ट्र राज्याच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? मुस्ताक अंतुले यांची निवड झालेली आहे बघा. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र आर्थिक विकास परिषदेच्या अध्यक्षपदी नुकतंच अतुल शिरोडकर यांची निवड झालेली आहे. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत सिद्धेश कदम. दामोदर खोरे विकास महामंडळाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत एस सुरेश कुमार. तर नुकतंच हैदराबाद या ठिकाणच्या सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमीचे प्रमुख बनलेले आहेत अमित गर्ग. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्र सरकारने डॅश डॅश हा ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तर आहे 1 ऑक्टोबर. 1 ऑक्टोबर हा जो दिवस आहे तर तो दिवस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जाणार आहे बघा. जगभरामध्ये ज्येष्ठ नागरिक दिन कधी साजरा केला जातो? 21 ऑगस्ट रोजी. 21 ऑगस्ट हा जो दिवस आहे तर हा जगभरामध्ये ज्येष्ठ नागरिक दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 1 ऑक्टोबर हा दिवस या वर्षीपासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. 1 ऑक्टोबर हा दिवस जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय वृद्ध दिवस म्हणून साजरा केला जातो. 12 ऑगस्ट हा दिवस जगभरामध्ये जागतिक युवा दिन म्हणून साजरा केला जातो. तर 12 जानेवारी हा आपल्या भारत देशामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. या वर्षीपासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. कोणता दिवस? 15 जानेवारी हा दिवस. प्रश्न क्रमांक 9, राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक 2024 मध्ये देशात डॅश डॅश हे राज्य पहिल्या क्रमांकावर आले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, केरळ. केरळ हे जे राज्य आहे तर हे सलग दुसऱ्या वर्षी राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये आपल्या देशामध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. या राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक 2024 मध्ये केरळाच्या नंतर दुसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे तामिळनाडू, तिसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे जम्मू काश्मीर आणि चौथ्या क्रमांकावरती राज्य आलेलं आहे गुजरात.
प्रश्न क्रमांक 10. मिस युनिव्हर्स इंडिया 2024 स्पर्धेत सहभागी होणारी पहिली ट्रान्स वुमन डॅश डॅश या ठरल्या आहेत. उत्तर आहे नव्या सिंग. नुकत्याच पार पडलेल्या मिस युनिव्हर्स इंडिया 2024 स्पर्धेमध्ये सहभागी होणारी पहिली ट्रान्स वुमन्स कोण ठरलेले आहेत? तर नव्या सिंग या ठरलेले आहेत बघा. मिस युनिव्हर्स इंडिया 2024चा प्रतिष्ठित ताज जिंकलेला आहे गुजरातच्या रिया सिंगा यांनी. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये मिस पिंक नेपाळ ही जी स्पर्धा आहे तर ही तृतीय पंथासाठी आयोजित केली जाणारी सौंदर्य स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचा 2024चा ताज जिंकलेला आहे नेपाळच्या अनमोल रॉय यांनी. आपल्या देशातील पहिल्या ट्रान्स वुमन सब इन्स्पेक्टरची नियुक्ती बिहार राज्यातील बांकी जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे बघा. त्यांचं नाव आहे मानवी मधु कश्यप. आणि यासोबतच ट्रान्सजेंडरची पोलीस निरीक्षक म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून नियुक्ती करणारं आपल्या देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे बिहार. मिस नेदरलँडचा ताज जिंकणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला ठरलेली आहेत रिक्की व्हॅलरे कोले. प्रश्न क्रमांक 11. 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 डॅश डॅश या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 15 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. आणि या चित्रपट महोत्सवाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आशुतोष गोवारीकर यांची. तर याचे फेस्टिवल डायरेक्टर असणार आहेत सुनील सुकुतनकर. प्रश्न क्रमांक 12. सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विक्रम डॅश डॅश यांनी केला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, पर्याय 1 आणि 2. ओलेग कोनोनेन्को आणि निकोलाई चब जे आहेत हे तर हे रशियन अंतराळवीर आहेत बघा. आणि यांनी नुकतंच अंतराळामध्ये सर्वाधिक काळ राहण्याचा विक्रम आपल्या नावावरती केलेला आहे. एकूण 374 दिवस हे अंतराळामध्ये राहिलेले आहेत. आणि याबरोबरच ओलेग कोनोनेन्को जे आहेत तर यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनची कमान जी आहे तर ती भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांच्याकडे दिलेली आहे. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. राज्यातील ग्रामसेवक पदाचे नाव बदलून डॅश डॅश असे करण्यात आले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.